आज मी फक्त 5 मिनिटाचे एक्सरसाइज शेअर करणार आहे आणि तुम्ही आज 5च मिनिटं एक्सरसाइज केलेल्या आहेत ना, तर पूर्ण शरीराची चरबी पाण्यासारखी वितळणार आहे. तर अशा कोणत्या एक्सरसाइज आहेत? आम्ही तर 10-10 15-15 मिनिटं करतो. तुम्ही स्वतः सांगता की ॲटलिस्ट 20 मिनिटं 25 मिनिटं एक्सरसाइज करायला पाहिजे, तर हो नक्कीच करायला पाहिजे. पण आज ज्या मी तुम्हाला एक्सरसाइज शेअर करणार आहे ना, या एक्सरसाइजनी आपल्याला इतकी धाप लागणार आहे, इतका घाम निघणार आहे आपला, मग आपल्याला जास्त टाईम एक्सरसाइज करायचं काम देखील पडणार नाही. कोणत्या एक्सरसाइज आहे त्या? तर या कार्डिओ एक्सरसाइज आहेत. याच्याने होतं काय, आपलं फास्ट आपलं हृदय फास्ट धावतं किंवा आपल्याला जास्त धाप लागते आणि धाप लागली की आपल्याला ॲटोमॅटिक फुल फुल जास्त घाम येतो आणि तेवढ्या लवकर लवकर कॅलरीज आपल्या बर्न होतात एक्सरसाइज करूनच. फक्त 5 ते 6 मिनटं जरी केल्या तरी काहीच हरकत नाही आहे. फक्त काय करायचं याच्यामध्ये, ज्या पद्धतीने मी सांगणार आहे ना त्याच पद्धतीने, कारण की जर 5 मिनटं आपण कंटिन्यू करतोय ना तर 5 मिनटं आपल्याला कंटिन्यूच करायचे, मध्ये ब्रेक घ्यायचा नाही. हां, आता तुम्हाला बीपीचा प्रॉब्लेम आहे, तुमची बीपी नेहमी हाय असते, तुम्हाला जास्त दम लागतो, जास्त काय होतंय तुम्हाला त्रास, हायफर होता तुम्ही, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी थोडासा ब्रेक घ्यायचा आहे. पण नॉर्मल आहेत ना आपल्यासारखे, त्यांनी कंटिन्यू एक सोबतच या एक्सरसाइज करायच्या आहेत. सोप्या आहेत, काहीच हार्ड नाही आहे. तुम्ही तर बोलाल अरे ह्या तर आम्ही करत होतो, पण ह्या एक्सरसाइज अशा पद्धतीने करायच्या आहेत आजच्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लाईक करू घ्या व्हिडिओला आणि कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला व्हिडिओ विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन छान छान एक्सरसाइजची व्हिडिओ, डाएट प्लॅनची व्हिडिओ, रेसिपीची व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा देखील होणार आहे. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो देखील नोट करून घ्या. जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं आहे, होत नाही तुमच्याकडनं, काय करावं समजत नाही, तर योगा क्लास आहेत माझे ऑनलाईन, तर कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला त्याच्यामध्ये जॉईन करून घेईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं काय असतंय, आपण एक्सरसाइजला सुरू करतोय तर अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा रनिंग करायची आणि ती रनिंग आहे ना आपल्याला पायाच्या फंजनवरती करायची, पूर्ण पाय नाही जमिनीला टच करायचे, अशी कंटिन्यू आपल्याला 1 मिनिट करायची. मी तुम्हाला 10 ते 20 वेळेस दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता करायची आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात. आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, हात असे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आता तुम्ही एक असं करू शकता, फास्टमध्ये करायचं असलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 कंटिन्यू करायचं, फास्टमध्ये करायचं. आणि परत आपल्याला आपली जॉगिंग चालूच ठेवायची, स्टॉप घ्यायचाच नाही अजिबात आपल्याला. आणि जॉगिंग पण आपण करतोय, आपली रनिंग पण करतोय, आपण आपल्या पायाच्या फंजांवरतीच राहायचंय. त्याच्यानंतर असं आहे, दोन्ही पाय असे आपल्याला ट्विस्ट करायचे आणि इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता ट्विस्ट काय करायचं आहे अजून आपल्याला याच्यामध्ये? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या साईडला देखील ट्विस्ट, पाय दोन्ही असे जातील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत आपण दुसरी स्टेप कोणती करायची, जी या पायाला गेली होती ती परत या पायाला करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड रिलीज. इथे परत आपल्याला रनिंग करायची पायाच्या फंजांवरती. हे झाल्याच्या नंतर आपल्याला इथे करायचे जम्पिंग जपाक. आता तुम्हाला पायामध्ये, पायाच्या घुटण्यामध्ये वगैरे असं काही पेन असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करायचं. ज्यांना नाही ते असं करणार. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यांना असं करायला जमत नाही, जास्त पाय वगैरे काही त्रास होतोय, त्यांनी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 रिलीज. आता परत आपल्याला रनिंग. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि आपण असं आहेत ना, अशा पद्धतीने यायचं. परत आपल्याला रनिंग चालू, कंटिन्यू करत राहायचं, कंटिन्यू करत राहायचं. 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. पायामध्ये अंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7. हात तुम्ही असं पाठीवरती 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बस एवढ्याच एक्सरसाइज आपल्याला सोबत सोबत करत राहायच्या, मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचा नाही, कंटिन्यू करायच्या. 5 मिनटं कंटिन्यू करायच्या, 6 मिनटं, 7 मिनटं, जेवढा पण स्टॅमिना आहे ना तेवढं वाढवत जायचं आणि फास्ट चरबी वितळायची आपली पाण्यासारखी आपल्या पूर्ण बॉडीची. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, आवश्यकता आहे तुम्हाला तर नोट करून मला कॉल करायला विसरू नका. योगा क्लाससाठी डाएट प्लॅन असणार आहे एका महिन्याचा, वर्कआउट देखील असणार आहे. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.